नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे ट्रेंड हवामान अंदाजमध्ये स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत आज एम आय डीचा काय हवामान अंदाज आहे. तसेच आपण दररोजची दररोज एम आय डी काय हवामान देते ते आपण पाहत असतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर मग पाहूयात. आता आता पाहणार आहोत हवामान अंदाज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नंबर एकला पाहणार आहोत उत्तर भारत, पश्चिम हिमालयीन प्रदेशात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड काही ठिकाणी हिमवृष्टी किंवा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दोन नंबरला पाहणार आहोत पाहणार आहोत उत्तर पश्चिम भारत, पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीच्या काही भागात ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. तीन नंबरला पाहणार आहोत मध्य भारत, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भ भागात कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. आता चार नंबरला पाहणार आहोत दक्षिण भारत, तामिळनाडू आणि केरळच्या किनारपट्टी भागात काही हलक्या पावसाच्या सरी येऊ शकतात. पाहणार आहोत पाच नंबर पूर्वी आणि ईशान्य भारत, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश काही भागात हलका पाऊस पडू शकतो. आता पाहणार आहोत सहा नंबर अरबी सागर आणि बंगालचा उपसागर. बंगालच्या उपसागरात काही ढगाची निर्मिती दिसत आहे, जी पुढील काही दिवसात बदल घडू शकते. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आजचा हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, असाच दररोजच्या दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकरी बंधूंना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.